हाय मित्रांनो, आज मी सेलू तालुक्यामध्ये राधे धामणगाव या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेला भेट दिली आणि आजचा वार होता शनिवार आणि शनिवारच्या दिवशी जी शाळा असते ती असते आनंददायी शाळा, आनंददायी शनिवार म्हणून. तर आज विद्यार्थ्यांनी या शाळेचे विद्यार्थी पूर्ण स्पोर्ट ड्रेसमध्ये होते. आज या शाळेमध्ये पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग असणारी ही शाळा आहे आणि या ठिकाणची आपण विद्यार्थी संख्या बघू शकतो. ही जिल्हा परिषदची शाळा आहे राधे धामणगाव या ठिकाणची आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जिल्हा परिषद सर्वतोपरी प्रयत्न करत असतं. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपण या ठिकाणी पाहू शकतो, आज आनंददायी शनिवार आणि या शनिवारचा सकाळच्या परिपाठामध्ये विद्यार्थ्यांची शारीरिक कसरत, योगासन असतील किंवा मग इतर काही बाबी असतील, कवायत असेल, या सर्व बाबी विद्यार्थ्याकडून या जिल्हा परिषद शाळेमध्ये घेतल्या जात आहेत आणि विद्यार्थीसुद्धा खूप आनंदानं त्या बाबी करत आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जिल्हा परिषद शाळा म्हणजे विकासाचं केंद्र आहे. जिल्हा परिषद शाळा म्हणजे शिक्षणाचं एक महत्त्वाचं केंद्र आहे. जिल्हा परिषद शाळा म्हणजे विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाचं केंद्र असं म्हणायला काहीच अडचण किंवा हरकत नाही असं मला तरी वाटतं. आपण बघू शकतो, सरसुद्धा प्रात्यक्षिक दाखवत आहे आणि विद्यार्थी त्यांच्या पाठीमागे ते प्रात्यक्षिक करतसुद्धा आहेत आणि खूप आनंद आहे आणि पूर्ण विद्यार्थी स्पोर्टच्या गणवेशामध्ये आहेत. पहा, अतिशय सुंदर अशी ही एक जिल्हा परिषदची शाळा आहे. या शाळेचं मी यापूर्वी पण एक व्हिडिओ तयार केलेला आहे की गावात लोकसहभागातून एखादी जिल्हा परिषद शाळा कशा पद्धतीची तयार होऊ शकते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे या शाळेकडे आपल्याला बघता येईल, कारण या ठिकाणची पहिली ते पाचवीपर्यंतची विद्यार्थी संख्या पण आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि या ठिकाणी विद्यार्थ्याचं शिक्षकावर असणारं प्रेम आणि शिक्षकांचं विद्यार्थ्यावर असणारं प्रेम, ही जी सांगड आहे ती तुम्हाला या ठिकाणी आवर्जून बघायला मिळणार आहे. पहा, तर विद्यार्थी सर जे करत आहेत, सर जे दाखवत आहेत त्या पद्धतीनं त्यांचं कवायत या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. पहा, असे वैशिष्ट्यपूर्ण शाळा म्हणजे या जिल्हा परिषदेच्या शाळा असतात. पहा, नक्कीच जिल्हा परिषद शाळा ह्या चांगल्या असतात, यामध्ये दुमत नाहीच. तरी ज्याही पालकापर्यंत हा व्हिडिओ जाईल त्या पालकांनी नक्कीच आपला विद्यार्थी हा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकण्यासाठी पाठवला पाहिजे, कारण या जिल्हा परिषद शाळा जर आपल्या टिकल्या तर नक्कीच येणारी पिढी आपली चांगल्या पद्धतीनं बनू शकते. कारण जिल्हा परिषद शाळा ही एकमेव असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी कसल्याच पद्धतीचा आपल्याला खर्च लागत नाही. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास केला जातो, अभ्यास करून घेतला जातो, विद्यार्थ्यांना सर्व बाबीचं ज्ञान या ठिकाणी दिलं जातं. हेच ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याला इतर शाळांमध्ये पैसा खर्च करावा लागतो. जर भविष्यामध्ये या शाळा जर बंद पडल्या तर आपल्या गोरगरिबाचे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू शकतात. त्यामुळे गावातील सर्व पालकांनी आणि शिक्षकांनी तरी 100% या शाळा टिकवण्यासाठी किंवा या शाळेचा वाढविस्तार कसा झाला पाहिजे यासाठी 100% प्रयत्न करायला पाहिजे, असं मी प्रत्येकाला आवाहन करेल. आणि जास्तीत जास्त आपला पाल्य हा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवण्यासाठी पाठवला पाहिजे, असा मी तरी प्रत्येकाला आग्रह पकडेल. कारण सर्व शिक्षण अभियान, सर्वांचं सक्तीचं शिक्षण आणि मोफत शिक्षण देण्याचं एकमेव केंद्र म्हणजे हे जिल्हा परिषद शाळाच असते.